जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, चाय अगर संग है. चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम. हम्म, मजा आहे राव तुमची. नवी कापड, नवी बुटा, नवी दप्तर. मला बी शाळेत जायला आवडलं असतं, पण काय करणार, नशिबी नुसतं उकाळा लिवलाय ना. माझी माय माझी माय लय खपती हो. तिला बी वाटतं मी शाळेत जाऊन शिकावं. तुमच्यावानी फाडफाड इंग्रजी नाही, पर बरं मराठी बोलावं. तुम्हाला सांगतो, एक चाय इकली की एक पैका गावतो. कधी कधी तर कळत बी नाही किती पैक गावलंय. कसं कळणार? तुमच्या वाणी गणित कुठं येतंय मला? तुम्हाला सांगतो, शाळेत जाताना मुलं बघितली की मला लय रडू येतं. असं वाटतं मी कधीच नाही जाणार का हो शाळेत. असं वाटतं मी कधीच नाही जाणार का हो शाळेत. मला कधीच नाही लिहिता येणार का माझ्या स्वप्नातला निबंध? जर तुम्हाला एक गरजू पोरगा दिसला तर त्याला तुम्ही मागच्या वर्षीची तुमची पुस्तकं द्या, म्हणजे तो शिकून लय मोठा होईल. अरे देवा, बोलत काय बसलो, अजून मला मोप चाय विकायचे. चला चाललो, टाटा.
वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली कर बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर घेऊन तुझ्या बाजारी. सरग्यानी हलवा ताजा है मावर पारूच्या पल्ल्यावरी भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सरगांनी हलवा ताज हे मावर पारूचे पल्ल्यावरी. भिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रे काका ताज हे मावर पारूचे पल्ल्यावरी. अरे कोलियो नाकवा दर्यांची हानतय मावर सोनेरी. कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतून कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. कौळ घेतला लिहून शंभर वर्षे जाणून, कौळ घेतला लिहून शंभर वर्षे जाणून, नांगर धरिला सत्वाचा बैल मन कोणाचा डाव मांडिला, डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला.
नेतृत्व ते जहाल होते, लोकमान्य होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. भारतीय नागरिकांना खडबडून जाग करणारा महामंत्र दिला, स्वराज्य. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार.
असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी. पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार गिफ्ट.
गाढवाचा गैरसमज. एका पाथरवटाने सुंदर अशा मूर्त्या बनवल्या. त्या विकण्यासाठी त्याने आपल्या गाढवाच्या पाठीवर लादल्या व तो बाजाराच्या दिशेने निघाला. दगडात कोरलेल्या सुंदर अशा मूर्त्या पाहून येणारे जाणारे लोक नमस्कार करत होते, पण मूर्त्यांना नमस्कार करत होते हे गाढवाला समजलंच नाही. म्हणून गाढव एक पाऊलही पुढे टाकेना. पण पाथरवटाच्या लक्षातच येईना की गाढव अडलंय का. जेव्हा पाथरवटाच्या लक्षात आलं तेव्हा पाठीवर ठणका हाणत तो म्हणाला, अरे मूर्खा, तू मला मूर्ख समजतोस काय? जो तो नमस्कार करत आहे तो तुला नाही, मूर्त्यांना करत आहे. आता पुढे चल, नाहीतर आणखीन मार खाशील. तात्पर्य, खोट्या अहंकाराने फजितीच होते. धन्यवाद.
चंदनाच्या देहाऱ्यात उभा पांडुरंग, झिजविला देह सारा उजळीला जन्म. झिजवली देह सारा उजळीला जन्म. सेवा हाच माझा आहे खरा देवधर्म. सेवा हाच माझा आहे खरा देवधर्म. मातीचे हे झाले सोने सोनियाची माती. मातीचे हे झाले सोने सोनियाची माती. तोडिले मी धागे धागे जोडिले मी नाती. तोडिले मी धागे धागे जोडिले मी नाती. हात पाय असूनी मी हा राहिलो अपंग. हात पाय असूनी मी हा राहिलो अपंग. चंदनाच्या देहाऱ्यात उभा पांडुरंग. चंदनाच्या देहाऱ्यात उभा पांडुरंग.
हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
हीच आमची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. ही.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवानं दिलंय आम्हाला कौर, पीक दर्याचे रेती मीठ आणि मावर. आईसी आमची शेती पर, कोल्यांना पोसतोय समिंदर. आईसी आमची शेती पर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, आर भ्या कोणाला धावतो र, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राज्यात आम्ही हात रतयाच, जिगत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणान झुजतो र. शिवबाराज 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 राजा र, शिवबाराज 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 राजा र.
लोकवस्ती ही फार वाढली, लोकवस्ती ही फार वाढली आपल्या मुंबई शहरात, आपल्या मुंबई शहरात. रस्तो रस्ती अफाट गर्दी, रस्तो रस्ती अफाट गर्दी, क्षणाक्षणाला अपघात, क्षणाक्षणाला अपघात. याला कारण एकच आहे, याला कारण एकच आहे, वस्ती वाढली मुंबईत, वस्ती वाढली मुंबईत. वैबर दादा दादा र जी जी र जी
वैबर दादा दादा र जी जी र जी. नळावरी जा पाण्यासाठी, नळावरी जा पाण्यासाठी, धक्का बुक्की देतात, धक्का बुक्की देतात. डोके फुटती खुने होती, किती अनेक ते मरतात, किती अनेक ते मरतात. याला कारण एकच आहे, याला कारण एकच आहे, वस्ती वाढली मुंबईत, वस्ती वाढली मुंबईत. वैबर दादा दादा र जी जी र जी, वैबर दादा दादा र जी जी र जी. धन्यवाद.